लाईफस्टाईल स्टोअर जे भारतातील प्रमुख फॅशन डेस्टिनेशनपैकी एक आहे या स्टोअरचे पिंपरी चिंचवड पुणे येथे त्यांच्या ऑटम विंटर दोन हजार चोवीस कलेक्शनचे लॉन्च प्रसिद्ध अभिनेत्री आणि फॅशनची चाहती मिथिला पालकर यांच्या हस्ते संपन्न झाले लाईफस्टाईलचे ऑटम विंटर दोन हजार चोवीस कलेक्शन लॉन्च प्रसंगी लाईफस्टाईलच्या मार्केटिंग असिस्टंट व्हॉइस प्रेझिडेंट रोहिणी हल्दिया उपस्थित होत्या लाईफस्टाईलचे पन्नासहून अधिक शहरांमध्ये एकशे सतराहून अधिक स्टोअरचे नेटवर्क आहे आणि ते एकोणीस हजार होऊन जास्त पिनकोडवर वितरण करते लाईफस्टाईलचे ऑटम विंटर दोन हजार चोवीस कलेक्शन समकालीन स्टाईल आणि हंगामी ट्रेंडसाठी एक उत्तम पर्याय आहे जो प्रत्येक प्रसंगासाठी विविधता देते या कलेक्शनमध्ये वर्क केलेल्या आकर्षक कपड्यांपासून ते व्हायब्रंट प्रिंट्स पर्यंत अनेक प्रकारचे आउटफिट्स आहेत जे तुमच्या रोजच्या पोशाखात रंग आणि चैतन्य भरतील साधेपणा आवडणाऱ्या साठेही या कलेक्शनमध्ये आकर्षक डिझाईन आउटस्टोरीचा समावेश आहे इतकं अगदी मला साधेच किंवा माझ्या स्टाईलला साधेच आहे कारण माझी रोजची स्टाईलच इतकी रिलॅक्स इझी असते की मला फार असा विचार करायला आवडत नाही रोज म्हणजे रोजच्या कपड्यांकरता की कोणत्याही स्टोरमध्ये मला मला जायला आवडतं काहीतरी बघायला आवडतं ते बघून लगेच आवडून मी ते घेते आणि जाते मी फार विचार करत नाही शॉपिंगबद्दल मी नेहमी म्हणते की लाएं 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 माँच की मी खूप इम्पेशंट शॉपर आहे म्हणजे मला ऑनलाईन शॉपिंग करताना सुद्धा खूप असं स्क्रोल करायला लागलं तर मग मी बोलतो त्यामुळे लाईफस्टाईल स्टोर्सचं जे हे नवीन कलेक्शन आहे ते माझ्यासाठी अगदी एकदम परफेक्ट मॅच आहे माझ्यासाठी कारण की मी या स्टोअरमध्ये आल्यावर मला जितकं काही दिसते ते सगळंच मला आवडतं आहे त्यामुळे मला असं वाटतंय की इनफॅक्ट मी जे घातलं आहे तेही लाईफस्टाईल स्टोअर्सचंच आहे त्यामुळे तुम्हाला कळेलच की हीच माझी स्टाईल आहे त्याने मॉन डेनेम किंवा सम किंवा एक इझी टी लाइट कलर्स तो ये सगे माजा या सवड़ी जो है सगड़े इतने आगे खूब मज़ा आता है हमको हमारे हिसाब से पूरा एक बहुत पोटेंशियल मार्केट है हमारे ऑलरेडी यहाँ पे सेकेंड स्टोर्स थे ये हमारा एथ स्टोर है शिकुनागा में तो ये एक एरिया था जहाँ पे हमको लगा कि इस एरिया के रेजिडेंट्स के लिए इस कैचमेंट में पास में कोई लाइफ स्टाइल स्टोर नहीं पड़ रहा है इसलिए हमने सोचा कि यहाँ बड़े से बड़े इंटरनेशनल ब्रांड्स और इंडियन ब्रांड्स सब एक जगह मिल सकते हैं तो आपका जो भी स्टाइल रिक्वायरमेंट है आपको मिल सकता है तो आप ऊना में किसी भी लाइफ स्टाइल में जाइए या कहीं और आपको सब एक जगह में जाके बहुत तो कन्वीनियंटली बेस्ट ऑफ फैशन बेस्ट ऑफ ब्रांड्स है मैडम अभी आपने कहा पूना बढ़ रहा है पूना में स्कोप है लेकिन पूना एक मेट्रोपोलिटन सिटी है जिसकी वजह कंपटीशन के जमाने में कैसे देखिए लाइफस्टाइल का एडवांटेज ये है कि हम हमारा बहुत पुराना रिश्ता है नेशनल इंडिया में आपको शायद पता होगा कि हमने इस साल पच्चीस साल पूरे किए हैं इंडिया में 1999 में हमारा पहला स्टोर इंडिया में खुला था चेन्नई में वहाँ से हम आज 117 स्टोर्स पे पहुँच गए ग्रोथ केलं तर